इंतहा हो गई इंतजार की, असंच काहीसं म्हणण्याची वेळ आलेली असतानाच तो इंतजार कुठेतरी खतम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कंबाईनची जाहिरात येणार असल्याबाबतची अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे आणि अर्थातच मग मनावरती जी आलेली मरगळ असते, अभ्यासामध्ये मन न लागणं असतं किंवा कुठला स्टडी कशा पद्धतीने प्लॅन करायचा याच्यातला जो गोंधळ असतो तो कुठेतरी आता थांबण्याची वेळ आलेली आहे, कारण कंबाईनची ॲड ही येत्या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. दोन हजार चोवीस हे वर्ष पाहता पाहता संपत आलं. दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला असेल की दोन हजार चोवीसमध्ये मी एक्झाम क्रॅक करेन, मी अधिकारी बनेन, पण दुर्दैव असं की दोन हजार चोवीस संपत आलं, अगदी दोन महिन्यांचा कालावधी बाकी आहे संपण्यासाठी, पण जाहिरात नाही किंवा एक्झाम नाही, त्यामुळे बऱ्याचशा मुलांची स्वप्न जी आहेत ती कुठेतरी तशीच अधुरी राहिलेली आपल्याला पाहायला मिळतात. पण हो, त्यासोबतच बरेचसे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी इतर परीक्षांमध्ये यश मिळवून आपलं स्वप्न जे आहे ते पूर्ण केलेलं आहे. सो कंबाईनची ब्र बहुप्रतीक्षित अशी जी ॲड आहे ती येण्याबद्दलची चाहूल लागली आणि आता मग बरेच जण झोपेतून जागे झालेले आहेत. तर त्याबाबतची अपडेट आणि मग आता इथून पुढे नेमकं आपण काय करायला पाहिजे याच्याबद्दलचा हा व्हिडिओ. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईनची जाहिरात येणार असल्याबद्दलची एक अपडेट, एक ट्विट जे आहे जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांनी केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग सगळीकडे चर्चा सुरू झाली की कंबाईनची ॲड जी आहे ती पुढच्या आठवड्यामध्ये येऊ शकते, येणाऱ्या आठवड्यामध्ये येऊ शकते. पण आता असं झालं की जाहिरात जर आली तर आपण खरंच त्याच्यासाठी तयार आहोत का, हा एक प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला पडायला पाहिजे जो कंबाईनची तयारी करतोय. अर्थात ज्या मुलांनी राज्यसेवेसाठी तयारी केलेली आहे किंवा जे राज्यसेवेसाठी तयारी करत आहेत त्यांना माहिती की एक डिसेंबरला राज्यसेवेचा पेपर होणार आहे. मग ज्यावेळेला राज्यसेवा पोस्टपोन झाली त्याच्यानंतर आपण खरंच अभ्यासात गॅप घेतला होता का, तर त्याचं उत्तर ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट स्टुडंटच्या बाबतीत येस असणार आहे. कारण आपल्याला एक सवय असते की परीक्षा जर जवळ असेल तर आपण अभ्यास करतो, परीक्षा जवळ नसेल तर आपण अभ्यास करत नाही. पण जी परीक्षा, ज्या परीक्षेच्या जाहिरातीची तुम्ही वाट पाहताय ती म्हणजे कंबाईनची एक्झाम, ती नियोजित म्हणजे सोळा जूनला होती. ती जर सोळा जूनला झाली असती तर आपला रिझल्ट काय असता? सोळा जूनपासून पण पुढे आपल्याला एवढा कालावधी मिळालेला आहे आणि जाहिरात आल्यानंतर पण जवळपास दीड ते दोन महिन्यांचा कालावधी आपल्याला आरामसे मिळेल. त्या दिवसांमध्ये आपण किती तयारी करायला पाहिजे किंवा त्याच्यानंतर आपला रिझल्ट यावा म्हणून आपण काय करायला पाहिजे याच्यावरती आपण फोकस करतोय का, की अजूनही आपण जागा किती येतील, मग माझा नंबर कसा लागणार, मग स्पर्धा एवढी वाढली आहे, राज्यसेवावाले स्टुडंट पण इकडे येत आहेत, पोस्ट होल्डर पण इकडे येत आहेत, या सगळ्यावरती माझा फोकस आहे, हे फार जास्त महत्त्वाचं आहे. अर्थात ही गोष्ट आपण अमान्य करूच नाही शकत की या फील्डमध्ये स्पर्धाही वाढलेली आहे डेफिनेटली.
कट ऑफ हा हाय जातोय आणि तो हायच जाणार आहे अजूनही. पण मग त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी किंवा तिथे मला माझं एक जे स्थान आहे ते निर्माण करायचं आहे, माझी जागा मिळवायची आहे, त्याच्यासाठी माझ्या प्रयत्नांमध्ये मी काही बदल केलेत का, माझे प्रयत्न मी वाढवलेत का, माझ्या प्रयत्नांना मी योग्य दिशा दिली आहे का, हेही तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. आता इथे हा मुद्दा आहे की आपली तयारी किती आहे आणि आत्ता आपण ॲक्च्युली तयारी कशी करायला पाहिजे. लक्षात घ्या की बरेचसे विद्यार्थी आहेत जे कंबाईनमध्ये पन्नासचा आकडाही क्रॉस करत नाहीत मार्क्समध्ये, पन्नास काय पंचेचाळीसची सुद्धा बोंबाबोंब असते. हे होण्याचं रिझन काय आहे? असं आहे का की ज्या मुलांना मार्क्स मिळतच नाही त्या मुलांनी अभ्यास नाही केला? तुमचा जर रिझल्ट गेला असेल तर एक प्रश्न विचारा स्वतःला, मी अभ्यास केला नव्हता म्हणून माझा रिझल्ट गेलाय का? अर्थात याचं उत्तर नाही असं असणार आहे, कारण ज्याला स्पर्धा परीक्षा द्यायची, ज्याला एम पी एस सीची एक्झाम द्यायची, ग्रुप बी ग्रुप सी द्यायची आहे आणि त्याच्यातून पोस्ट मिळवायची, तो प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करतोय. मग असं काय आहे की मी अभ्यास करूनही माझा रिझल्ट येत नाहीये? माझं कुठे ना कुठे काही ना काहीतरी चुकतंय आणि ते मला फाइंड आउट करता येत नाहीये. बरं, आता ऑलमोस्ट सगळीकडे प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुठल्याही क्लासला जा, कुठल्याही अकॅडमीला जा, तुम्हाला एक गोष्ट सांगितलीच जाते, ती म्हणजे पी वाय क्यू ॲनालिसिस. मग हे पी वाय क्यू ॲनालिसिस जे मी करत आहे ते मी केल्यानंतरही माझा रिझल्ट येत नाही आहे, मग याचं रिझन काय? असं तर नाही आहे की एखादा स्टुडंट असा आहे ज्याला एक्झाम द्यायची आहे पण त्याने पी वाय क्यूज पाहिले नाही आणि त्यांनी म्हटलं माझा अभ्यास झाला पण माझा रिझल्ट नाही आला. नाही, पी वाय क्यू तर प्रत्येक मुलं पाहतात, मग पी वाय क्यू ॲनालिसिस करूनही रिझल्ट काय येत नाही आहे? कारण पी वाय क्यू ॲनालिसिसची योग्य पद्धतच आम्हाला माहिती नाही आहे. प्रत्येकजण ओरडून ओरडून सांगतोय पण तरीसुद्धा आम्हाला आमच्या पद्धतीने ॲनालिसिस करायचं नाही आहे किंवा त्यांनी ज्या मेथडनी सांगितले त्या मेथडनी आम्हाला ॲनालिसिस करायचं नाही आहे. एक साधं उदाहरण देते. फोर्टी डेज चॅलेंज मी घेतलेला आहे पी वाय क्यू ॲनालिसिससाठी. त्याच्यामध्ये मी चार जे विषय आहेत, जॉग्राफी, पॉलिटी, हिस्ट्री आणि इकॉनॉमिक्सचा ॲनालिसिस देते. इकॉनॉमिक्सचा पेपर म्हणजे जे हंड्रेड डेजचे स्टुडंट आहेत त्यांच्यासोबत पण ज्यावेळेला मी डिस्कशन सेशन घेतलेलं आहे, इवन काल की परवा मी एक व्हिडिओ पण यूट्यूबवरती अपलोड केलेला एफ आर बी एम ॲक्टचा, तिथेसुद्धा मी सांगितलं इकॉनॉमिक्समध्ये मुलांना खूप कमी मार्क्स येतात. इकॉनॉमिक्स आणि सायन्स हे दोन सब्जेक्ट असेल जिथे मुलं थोडा मार खातात, जिथे तुमचा स्कोअर कमी येतो. इकॉनॉमिक्समध्ये एफ आर बी एम हा टॉपिक मी सांगितला. एफ आर बी एम हा पॉईंट म्हणूयात आपण, हा तर ॲक्च्युली टॉपिक पण नाही आहे. F R B M act जो आहे दोन हजार तीनचा, तर या ॲक्टवरती दोन हजार अठरापासून दोन हजार तेवीसपर्यंत सलग प्रत्येक वर्षी प्रश्न विचारलेला आहे. फक्त COMBINE GR.B बद्दल मी बोलते, तुम्ही जर दुसऱ्या एक्झाम पाहिल्या प्री आणि मेन्स तर तिथे पण तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळतील. Then मग जेव्हा मला रिअलाईज होते की अरे या पॉईंटवरती क्वेश्चन आला आहे, मी का हा शहाणपणा करायचा की मी हा टॉपिक व्यवस्थित करायचाच नाही, किंवा मग दोन हजार अठराला जे विचारले मी फक्त तेवढंच करेन, किंवा दोन हजार तेवीसला जे विचारले मी फक्त तेवढंच करेन, किंवा मला जे हायलायटेड पॉईंट्स दिसतात किंवा एखाद्याने नोट्समध्ये दिलेले जे पॉईंट्स दिसतात मी फक्त तेवढेच करेन का? याच्यावरती प्रश्न येत आहेत मला माहिती आहे ना, याच्यातल्या चार पॉईंटवरती प्रश्न विचारून झालाय, मी ते चारच पॉईंट का करावेत? मी हा पूर्ण पॉईंट, हा पूर्ण टॉपिकच का व्यवस्थित करत नाही आहे, का समजून घेत नाही आहे कन्सेप्ट? हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि जर तुम्हाला हे करता येत नसेल तर तुमचा रिझल्ट येणं कठीण आहे. सो ज्यावेळेला तुम्ही पी वाय क्यू ॲनालिसिस करताय त्या ॲनालिसिसमधून प्रेडिक्ट करायला शिका की पुढचा क्वेश्चन कसा येईल. आणि हे मी मागे खूप वेळा बोलले, इवन पी एस आय मेन्सची एक्झाम दिल्यानंतर तर मी तुम्हाला हेही सांगितलेलं, इवन हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये, नाईंटी डेज चॅलेंजमध्ये असणाऱ्या स्टुडंट्सना हे माहिती आहे, विथ प्रूफ मी त्यांना या गोष्टी दाखवलेल्या आहेत की क्वेश्चन पेपर समोर घेतला किंवा क्वेश्चन पेपर समोर आल्यानंतर मला इतका आनंद झाला होता, कारण त्याच्यामध्ये दिसणारे क्वेश्चन्स हे मी जी नोटबुक माझ्यासोबत रिव्हिजनसाठी म्हणून घेऊन आले होते त्याच्यातले ॲज it is कितीतरी क्वेश्चन्स रिपीट झालेले होते. इवन आत्ताची जी दोन हजार बावीसची मेन्स झाली त्या मेन्सला सुद्धा सेम तसंच की रिव्हिजनसाठी म्हणून जे काही पॉईंट्स मी काढलेले, जे मी नेहमी सांगते स्टुडंटना की तुमचे रेग्युलर रिव्हिजन जे असते ती तुम्ही करालच, पण एक सेपरेट नोटबुक तुमच्या ट्रिक्ससाठी आणि अशा पॉईंट्ससाठी तुम्हाला ठेवायचे की जे पॉईंट्स एक्झामच्या आधी जस्ट तुम्ही रिवाईज करणं गरजेचं असतं. जसं की इकॉनॉमिक्समधली खूप सगळी आकडेवारी आहे जी आपल्याला कायमस्वरूपी लक्षात नाही राहत, आपण ती रिवाईज करतो टॉपिकसोबत, पण काही डाटा असा असतो की जो विसरला जातो आणि ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे की विसरला जाणारच आहे. सो अशा गोष्टी ज्या इम्पॉर्टंट आहेत पण त्या विसरल्या जाण्याचे जास्त चान्सेस आहेत त्या मी त्या सेपरेट नोटबुकमध्ये लिहून ठेवते आणि एक्झामच्या जस्ट एक दिवस आधी किंवा एक्झाम हॉलला गेल्यानंतर एक्झाम हॉलमध्ये जाण्यापूर्वी जो वेळ आपल्याकडे असतो त्यावेळेला ती नोटबुक पटपट रिवाईज करून घेते. बाकीचे रिव्हिजन तर तुम्ही जो प्लॅन केलेला आहे रिव्हिजनचा त्याच्यानुसार तुम्ही करालच, पण त्यावेळेत तुम्ही जे रिवाईज करता, तुम्ही ज्यावेळेला एक्झाम हॉलमध्ये जाता आणि तुम्ही पाहता की त्याच्यावरतीच प्रश्न आलाय, त्यावेळेला तुम्हाला एक वेगळं समाधान मिळतं, तुम्हाला एक वेगळा आनंद मिळतो आणि तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो त्या क्वेश्चन्समुळे इतक्या छान पद्धतीने वाढतो की पुढचे जे न येणारे क्वेश्चन असतात ते तुम्ही गेसिंग टेक्निकवरती पण सॉल्व्ह करू शकता. आणि मग हे आपण का नाही करायचं? सो पी वाय क्यू analysis तर करा, पण ते स्मार्ट वेनी करा. जर तुम्हाला अडचण येत असेल तर जसं मी ऑलरेडी सांगितलं फोर्टी डेजचा प्लॅन मी दिलेला आहे, तो प्लॅन तुम्ही फॉलो केलात तर तिथे तुम्हाला इन डिटेल म्हणजे कितीतरी क्वेश्चनच्या संदर्भात मी टॉपिकच कम्प्लिटली एक्सप्लेन केलेत. For example F R B M, किंवा परकीय व्यापारसारखा टॉपिक आहे, तर ते टॉपिकच मी तिथे तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेला ते टॉपिक म्हणजे ज्यावेळेला तुम्ही एक प्रश्न पाहाल पी वाय क्यूमध्ये आलेला, त्याच्यानुसार तुमचे टॉपिक होऊन जातील. इकॉनॉमिक्समध्ये तर अपडेटेड आकडेवारी सगळी ॲड करण्याचा मी प्रयत्न केला. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे आम्ही रिव्हिजन प्रॉपरली करत नाही. रिव्हिजन प्रॉपरली करत नाही म्हणजे काय, आम्हाला रिव्हिजन म्हणजे काय हेच माहिती नाही. आमचं असतं की आम्ही अभ्यासाला ज्यावेळेला सुरुवात केली, पहिल्यांदा ज्यावेळेला मी पॉलिटी रीड करायला घेतलं त्यावेळेला ज्या पद्धतीने मी पॉलिटीचं रीडिंग केलं आहे, सेकंड टाईम पण मी त्याच पद्धतीने रीडिंग करत आहे, थर्ड टाईम पण मी त्याच पद्धतीने रीडिंग करत आहे, फोर्थ टाईम पण मी त्याच पद्धतीने रीडिंग करत आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की माझ्या पॉलिटीच्या चार रिव्हिजन झाल्यात, पण जेव्हा ॲक्च्युली क्वेश्चन येतो एक्झाममध्ये तेव्हा मात्र मला त्याचं उत्तर येत नाही, मला पॉलिटीमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळत नाहीत. मग तुम्हाला हा प्रश्न पडायला पाहिजे की अरे जर मी हा टॉपिक अभ्यासलाय तर मला याचं उत्तर का नाही येते. मी एका सरांचं उदाहरण पाठीमागे खूप वेळा दिलं आहे. माझ्या ओळखीचे, माझ्या माहितीतले एक सर आहेत जे लायब्ररीमध्ये बसलेले असतात. त्यांच्या टेबलवरती जर तुम्ही गेलात, व्हिजिट केली तर त्यांच्या या बाजूला एवढा असा पुस्तकांचा ढीग असतो, या बाजूला एवढा असा ढीग असतो, ते त्या पुस्तकांमधून दिसत पण नाहीत. सगळी अपडेटेड बुक्स, ज्या काही नवीन आवृत्ती आलेल्या असतात, सगळं काही असतं, सगळ्या सब्जेक्टचे दोन तीन रेफरन्स बुक असतात. आणि त्यातलं कुठलंही एक पुस्तक तुम्ही उचला आणि त्या पुस्तकातला कुठलाही एक प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्हाला पेज नंबरसहित, लाईन नंबरसहित सांगतील की हा प्रश्न, ही ओळ कुठल्या पानावरती आहे. टॉपिक तर सांगतीलच, पण पेज नंबर पण सांगतील. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे पोस्ट नाही आहे. रिझन काय? या एक्झामला फक्त तुमचं नॉलेज, तुमचं पाठांतर तुम्ही किती लक्षात ठेवले हे आवश्यक नाही आहे. आयोग तुमच्या माइंडसेटसोबत खेळतोय आणि तुम्हाला आयोगाचा माइंडसेट समजून घेता आला पाहिजे. आयोगाला माहिती आहे की मी सलग चार प्रश्न जर अवघड टाकले तर समोर बसलेला विद्यार्थी हाच विचार करणार आहे की पूर्ण पेपरच अवघड आहे. तो हा विचार नाही करणार अरे पाचवा प्रश्न सोपा आहे, सहावा प्रश्न सोपा आहे, सातवा प्रश्न सोपा आहे, म्हणजे पुढचे प्रश्न सोपे असतील. नाही, त्या चार प्रश्नांमध्ये असा गुरफटून जाणार तो विद्यार्थी की त्याची कॉन्फिडन्स लेवल इतकी डाऊन होणार की पाचव्या प्रश्नाचं उत्तर येत असूनही तो विद्यार्थी चुकणार. सो हे तुम्हाला करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड झाला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःच्या मतावरती ठाम राहता आलं पाहिजे, डोकं शांत ठेवता आलं पाहिजे. आणि या सगळ्याची सुरुवात तुम्हाला आत्तापासूनच करावी लागते ज्यावेळेला तुम्ही तयारी करत आहात. सो तुम्ही पी वाय क्यू ॲनालिसिस करत असाल, तुम्ही रिव्हिजन करत असाल किंवा तुमचा सो कॉल्ड स्टडी तुम्ही करत असाल, अभ्यास ज्याला म्हणता तो जरी तुम्ही करत असाल, तरी या सगळ्यामध्ये तुम्हाला आयोगाचा पेपर आपल्याला द्यायचा आहे ही गोष्ट डोक्यात ठेवूनच अभ्यास करावा लागणार आहे.
म्हणजे जसं मी एक उदाहरण खूप वेळा वारंवार दिलेलं आहे की तुम्हाला पोहण्याच्या शर्यतीमध्ये भाग घ्यायचा आहे, तुम्हाला पाण्यात उतरावं लागेल, तिथे उतरूनच प्रॅक्टिस करावी लागेल. डझंट मॅटर तुम्ही पोहण्याच्याबद्दल किती पुस्तकं वाचलेली आहेत, तुम्ही किती पाण्याच्या बाहेर उभं राहून असे हात हलवलेत, पाय हलवलेत, ब्रीदिंग टेक्निक शिकून घेतलाय, किती चांगल्या चांगल्या स्विमर्सला भेटलाय, त्यांचे टेक्निक समजून घेतलेत. नाही, जोपर्यंत तुम्ही पाण्यात उतरून प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्ही पोहण्याची स्पर्धा जिंकूच शकत नाही. सेम इथे तेच आहे की तुम्ही किती जरी म्हटलात मी अभ्यास करत आहे, मी तीन वर्ष अभ्यास करत आहे, चार वर्ष अभ्यास करत आहे, सकाळी सहाला लायब्ररीमध्ये जातोय, रात्री दहाला लायब्ररीतून येतोय, सहा ते दहा एवढा वेळ माझा लायब्ररीमध्ये जातोय, पण जर तुम्हाला एक्झॅक्टली ज्या गोष्टीची परीक्षा आहे त्याच्यातच तुम्ही तयार होत नसाल तर तुमचा अभ्यास जो आहे तो काहीही कामाचा नाही आहे. दुसरा मुद्दा, नोट्स जेवढा तुम्ही स्वतः बनवाल तेवढा फायदेशीर राहतात. ॲनालिसिस जेवढं तुम्ही स्वतः कराल, तुम्ही कसं ॲनालिसिस करायचं शिकाल, तेवढे तुम्ही जास्त फायद्यात राहता. इवन जे मी फोर्टी डेज चॅलेंजचा उल्लेख केला तो मी याच्यासाठी करते की त्याच्यामध्ये सुद्धा मी हे सांगितले मुलांना. काय होतं की जसं मी इकॉनॉमिक्सचं उदाहरण दिलं, दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसमध्ये एफ आर बी एम याच्यावरती प्रश्न रिपीट झाला. परकीय व्यापार घ्या, त्या टॉपिकवरती प्रश्न आलेले आहेत. पंचवार्षिक योजनांमध्ये असणाऱ्या योजना घ्या, त्याच्यामध्ये क्वेश्चन्स रिपीट झालेत. हिस्ट्रीमध्ये समाज सुधारकांवरती सेम समाज सुधारकावरचे कितीतरी क्वेश्चन परत परत आलेले आहेत. अठराशे सत्तावन्नचा उठाव घ्या, सलग चार पाच वर्ष तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतो. राष्ट्रीय काँग्रेस किंवा राष्ट्रीय सभा घ्या, सलग चार पाच वर्ष तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतो. मग माझे प्रश्न चुकतात का या टॉपिकवरचे? ज्यावेळेला मी ॲनालिसिसमध्ये सांगितले ना की समजा तुम्ही दोन हजार अठराला त्या टॉपिकवरचा प्रश्न सोडवला आणि त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दिलेलं आहे, दोन हजार एकोणीसला परत त्याच टॉपिकवरती प्रश्न आला, आपण काय विचार करतो, अरे दोन हजार अठराला तर तो प्रश्न पाहिलाय मी, ॲनालिसिस पाहिले, एकोणीसला कशाला पाहू परत, उगीचच वेळ जातो ना. नाही, एकोणीसला परत एकदा तो व्हिडिओ पहा, परत एकदा त्याचा ॲनालिसिस रिपीट करा. वीसला आलाय, वीसला परत एकदा रिपीट करा. अरे तुम्ही तेवीसपर्यंत पोहोचेपर्यंत तो टॉपिक तुमचा असा परफेक्ट झालेला असेल की नेक्स्ट टाइम तुम्हाला त्यातल्या कुठल्याही आकड्यावरती आणि कितीही अवघड पॉईंटवरती प्रश्न विचारला तरीही तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकाल. पण आम्हाला ॲनालिसिस करताना असं वाटत असतं की मी जर दोन हजार सतराला अठराला एखाद्या प्रश्नाचं ॲनालिसिस केलंय, एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तेच तेच का करू मी रिपीट?
आणि जर हा अप्रोच तुमचा असेल तर डेफिनेटली तुमचा रिझल्ट येणार नाही आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जितकी जास्त आणि योग्य पद्धतीने मेहनत घ्याल तेवढे तुमचे रिझल्ट येण्याचे चान्सेस जास्त आहेत. स्टडी करताय, सात सब्जेक्ट तुम्हाला माहिती आहेत. सात सब्जेक्टमध्ये माझा स्ट्रॉंग सब्जेक्ट कुठला आहे, माझा वीक सब्जेक्ट कुठला आहे समजून घ्या. स्ट्रॉंग सब्जेक्टमध्ये मॅक्झिमम मार्क्स कसे येतील याच्यावरती फोकस ठेवा. वीक सब्जेक्ट आहे ते तुम्हाला अख्खं वर्ष मिळालं दोन हजार चोवीसच्या एक्झामसाठी, अजून तो सब्जेक्ट माझा वीक राहिलायच का? एक उदाहरण सांगते, उदाहरण म्हणण्यापेक्षा कालचीच गोष्ट आहे. एक माझी स्टुडंट आहे, पोलीस भरतीची तयारी करते. तिने मला कॉल करून सांगितलं की आत्ता असं झालं की म्हणजे मला अभ्यास नाही करावा असं वाटतं, म्हणजे स्टॉप करावं असं वाटतं, म्हणजे अशा स्टेजला आली आहे की गिवअप, फक्त गिवअप नाही म्हणजे सगळंच संपलं असं वाटतं. गणित बुद्धिमत्ता कठीण जात आहे. मी खूप सगळे चांगल्या चांगल्या अकॅडमीचे लेक्चर्स केले, बरंच काही केलं, पण मला नाही समजत आहे गणित बुद्धिमत्ता. मी तिला सरळ एक प्रश्न विचारला की गणित बुद्धिमत्ता कठीण जात आहे ना, गणित बुद्धिमत्तेचे जे काही तू प्रश्न सोडवतेस प्रश्नपत्रिकेतले, कुठले टॉपिक असे आहेत की जे तुला अवघड जात आहेत ते लिहून पाठव. त्याच्या आधी मी तिला हे सांगितले की गणित बुद्धिमत्तेचे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ज्याच्यावरती वारंवार प्रश्न येतात ते टॉपिक नोट डाऊन कर आणि मला पाठव. त्याच्यावरती तिची रिॲक्शन ही होती की जे टॉपिक असतात परीक्षेला ते तर पुस्तकाच्या अनुक्रमणिकेत दिलेच आहेत ना, मी कशाला लिहित बसू ते. मग ॲक्च्युली माझं म्हणजे एनर्जी वेस्ट करायची पण इच्छा नव्हती, बट स्टील मी नंतर म्हटलं की तुला जे टॉपिक अवघड जातात ना, ज्या टॉपिकमध्ये तुझे मार्क्स जातात ना, ते टॉपिक लिहून पाठव. हे सगळेच टॉपिक मला अवघड जातात. अरे एक तरी टॉपिक असा असेल की ज्याच्यातला ॲटलिस्ट मी म्हणते ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन नाही आहेत तुम्हाला, पण बेसिक लेवलचे तर येत असतील. जर तुम्हाला तुम्ही आज कुठे आहात हेच माहिती नाही आहे, कुठे जायचं आहे हेच माहिती नाही आहे, तर तुम्ही कितीही रस्त्यावरती चालत राहिलात, धावत राहिलात, गाडीत बसून प्रवास केला, त्याला काहीच अर्थ नाही आहे. सो मी आज कुठे आहे आणि मला कुठे जायचं आहे, मला कुठे पोहोचायचं आहे हे तुम्हाला कन्फर्म माहिती असलं पाहिजे. सो तुमचे स्ट्रॉंग आणि वीक सब्जेक्ट फाइंड आउट करा. स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे तर माझं त्याच्यामध्ये मॅक्झिमम स्कोअरचं टार्गेट काय आहे, ते मला कसं अचीव करता येईल याच्यावरती फोकस करा. आणि वीक सब्जेक्ट का वीक आहे, मला का नाही समजत आहे, कुठला पॉईंट नाही समजत आहे, एक्झॅक्टली काय नाही समजत आहे, फाइंड आउट करा आणि त्याच्यावरती काम करा. आता काही दिवस उरलेत, फोर्टी डेजचा प्लॅन आहे, करायचा असेल तर तो फॉलो करा, नाही आहे करायचा कुठलाही एक प्लॅन फॉलो करा, पण हातावर हात ठेवून बसू नका. चुका फाइंड आउट करा की कुठल्या चुका आपण केल्यात. हंड्रेड डेजमध्ये स्टुडंट्सनी मिळूनच एक उपक्रम सुरू केला की आपण क्वेश्चन पेपर सॉल्विंग सुरू करूयात.
क्वेश्चन पेपर झाला की प्रत्येकाने आपलं आपलं ॲनालिसिस स्वतःचं स्वतः कंप्लीट करा आणि जे क्वेश्चन्स कठीण जात आहेत त्या क्वेश्चन्सबद्दल आपण फक्त एक दिवस व्हॉइस चॅट घेऊन डिस्कशन सेशन घेऊयात. उत्साह फार होता सुरुवातीला, पण नंतर काय झालं, किती बोटांवर मोजणे इतकी मुलं ते फॉलो करायला लागले. मग तुमची जर ती गोष्ट फॉलो करण्याची इच्छा नाही आहे, तुमच्याकडे ते डेडिकेशन नाही आहे, तुम्ही त्या बाबतीत तेवढे सिरियस नाही आहात, तुम्ही तुमचा प्लॅन फॉलो करत नाही आहात, मग तुम्ही कुठल्या बेसिसवरती म्हणतात की माझा रिझल्ट आला पाहिजे? सो आत्ता तरी किमान कंबाईनची ॲड येते म्हटल्यानंतर तरी किमान जर पास व्हायचं असेल तर स्वतःला जागे करा. मग एवढ्या जागाच आहेत, मग इथे एवढं कॉम्पिटिशन आहे, मग बाबा येऊ नको इकडे, काही फायदा नाही आहे. जर हा अप्रोच घेऊनच जर तुम्ही सुरुवात करत असाल तर तुम्ही जिंकणार कसे? माहिती आहे, कधी कधी आपला कॉन्फिडन्स असा असायला पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स नाही म्हणत आहे मी, आपला कॉन्फिडन्स असा असायला पाहिजे की आपला प्रतिस्पर्धी आपला कॉन्फिडन्स बघूनच अर्धा हरला पाहिजे. या रेसमध्ये इतर कोणाच्याही आधी तुम्ही स्वतःच स्वतःचे प्रतिस्पर्धी आहात, कारण तुम्हाला कालच्यापेक्षा आज बेटर करायचं आहे, आजच्यापेक्षा उद्या तुम्हाला बेटर करायचं आहे आणि त्याच्यातूनच तुमचं काहीतरी बेस्ट होणार आहे. सो जर तुम्ही अजूनही याच भ्रमात जगत असाल, ॲड येणार नाही, जागा कमीच येणार आहेत असं, तर तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसची पण एक्झाम क्वालिफाय नाही होऊ शकणार. अप्रोच बदला पहिल्यांदा एक्झामकडे पाहण्याचा, स्वतःच्या तयारीकडे पाहण्याचा, स्वतःकडे पाहण्याचा. त्यावेळेला कुठेतरी काहीतरी चेंजेस होतील लाईफमध्ये. सो सिरियसली घ्या या गोष्टीला. आत्तापर्यंत ऑफिशियल असं कुठल्याही व्यक्तीकडून सांगण्यात येत नव्हतं की एवढ्या दिवसात जाहिरात येऊ शकते किंवा काय, बट जर तुम्हाला मिळाली, बी ऑप्टिमिस्टिक. काय फरक पडतो जर तुम्ही ती गोष्ट पॉझिटिव्हली घेऊन अभ्यासाला सुरुवात केली तर. प्रत्येक वेळी जरुरी नाही ना यांनी काहीतरी म्हटलं, त्यांनी काहीतरी म्हटलं, त्यांनी काहीतरी म्हटलं म्हणून त्याच्यातच गुरफटून राहायचं. आलीच ॲड तर काय करणार तुम्ही, हा विचार करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. आणि जे सांगितलं याच्यावरती आपण का जात नाही हे फाइंड आउट करा. तुमचा जो काही याच्यापूर्वीचा स्कोअर असेल रिझन फाइंड आउट करा. टेस्ट सिरीज लावली आहे, टेस्ट सिरीज सोडवताना टेस्ट सिरीजमध्ये मला ऐंशीच मार्क्स पडले पाहिजेत, हट्ट धरून बसू नका. अरे आज माझे टेस्ट सिरीजला पस्तीसच येत आहेत ना, माझे कुठे चुकतायत, कुठे मार्क्स जात आहेत ते फाइंड आउट करा. सो येणाऱ्या कंबाईनच्या दृष्टीने याच गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. ऑब्वियसली एखादा प्लॅन जर घेऊन येता आलं मला तर तो मी डेफिनेटली घेऊन येईन. सध्या फोर्टी डेजवरतीच माझा फोकस आहे आणि हंड्रेड डेजमध्ये सायन्सचं जे ॲनालिसिस बाकी आहे त्याच्यावरती फोकस आहे, त्यामुळे दुसऱ्या कुठल्या प्लॅनबद्दल मी तुर्तास तरी बोलत नाही आहे. पण हां, लास्ट टाईम मी सेवन डेज चॅलेंज घेतलं, ज्या स्टुडंट्सनी फॉलो केलं, सेवन डेजमध्ये तुमचे किती महत्त्वाचे टॉपिक कवर झाले. तुम्ही रिअलाईज पण केलं नसेल की अगदी चालता बोलता दहा दहा मिनिटांच्या व्हिडिओजमध्ये तुमचे ते टॉपिक परफेक्ट होऊन गेले. पण त्याच्यातही एक गोष्ट मला जाणवते की फार थोडे विद्यार्थी असतात जे सिरियसली फॉलो करतात. खूप विद्यार्थी असे असतात ज्यांना म्हणजे जोश फार असतो पण फॉलो करायला नाही जमत आणि नंतर ज्यावेळेला रिझल्ट येत नाही त्यावेळेला रडत बसतात. आपण कुठल्या कॅटेगरीत येतो हे एकदा चेक करा आणि स्वतःवरती काम करायला सुरुवात करा. I hope आजची अपडेट तर तुम्हाला आवडलीच असेल, पण मला जे सांगायचं आहे ते पण तुम्हाला समजलं असेल. जर मी सांगितलेले पॉईंट्स तुम्हाला पटले असतील तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि इथून पुढे अभ्यासाशी रिलेटेड असतील किंवा इतर व्हिडिओज जे आहेत ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.